सर्वांना गुड मॉर्निंग. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, इथं छानशी माझी स्वामींची सेवा झालेली आहे सकाळी सकाळी उठल्याच्या नंतरनं. आणि आता सध्या माझं काय चाललेलं आहे, तर मला आता मुलांसाठी डब्बा बनवायचा आहे ओमसाठी. आणि दाजी तुमचे मोटर चालू आहे आपल्या बोरची, तर दाजी तुमचे मटकी धुत आहेत. ओम आंघोळीला गेलेला आहे. आणि खूप ताईंच्या आणि दादांच्या खूप खूप छान कमेंट आलेल्या आहेत. तर बघा, हा चोर आंघोळ करतोय आणि सकाळी सकाळी एवढे मी यांच्यावरती वैतागले. उठला की भांडण, उठला की भांडणच असते. सकाळी सकाळ भांडण का मिटवावं लागतंय मला, तेच काम मला सकाळ सकाळ चालू राहते. तर खूप जणांच्या खूप छान कमेंट आलेल्या आहेत. तर तुमच्या प्रत्येक कमेंटचं उत्तर मी वेळ वेळ काढून देणार आहे. म्हणजे की आता दाजींना बरं वाटतंय, दाजींची काळजी करू नका. दाजींसाठी खूप छान कमेंट करता. आणि मी कमेंटद्वारे पण म्हटलेलं आहे, माझ्या आईवडिलांच्या नंतर नातेवाईकाच्या व्यतिरिक्त माझ्यावरती खूप प्रचंड प्रेम करणारी माझी यूट्यूब फॅमिली माझ्याबरोबर आहे. यूट्यूबवरती पैसे नाही कमवले, पण तुमच्यासारखी सोन्यासारखी माणसं मी कमवलेले आहे, त्याचा मला खूप अभिमान आहे. तर आता चहा ठेवते. अगोदर दूध वगैरे तापवलेलं आहे. रात्री भांडी घासली नव्हती, उठल्याच्या नंतर भांडी वगैरे किचन साफ करून घेतलं पहिल्यांदा. आता चहा वगैरे ठेवते मी. आणि बघा, हिने आंघोळ केली आणि तुमच्या दाजी तिकडं मटकी धुत आहेत आता सकाळची. आणि ह्यांची सकाळी सकाळी भांडणं चालू असतात बघा, नुसतं भांडायचं. एक उठलं की भांडण, उठलं की भांडण.
मम्मीने केलाय चहा आमच्यासाठी गरमागरम आणि ही पप्पाची, मम्मीची, माझी आणि ओमची. आणि त्यामध्ये हॉर्लिक्स पण मम्मी ॲड करणार आहे. ते द्यायला माझी मम्मी.
तर कणिक मळून घेते आणि आपला चहा उकळतोय.
कणिक.
तर मुलांचा आवरायचंय पटकन. आणि तुमच्या खूप छान अशा कमेंट येते, ते खूप मन भरून येते अक्षरशः, की मी म्हटलं तसं यूट्यूबला काही नाही पैसे कमवले तरी तुमच्यासारखी सोन्यासारखी माणसं मी कमवलेली आहे, तेच माझ्यासाठी खूप सारं काय आहे आणि त्याचा मला खूप अभिमान आहे. आणि बऱ्याच जणांच्या कमेंट आहे, बापूंचं लग्न कधी करणार आहे? तर त्याचं कारण असं, दाजींची सध्या तरी तब्येत खराब आहे, त्याच्यामुळं बापूंचं लग्न थोडंसं पुढं ढकललेलं आहे. जो काय आपल्याला कार्यक्रम करायचा आहे, म्हणजे ती मुलगी बघायला वगैरे जायचा, तर आपण करणार आहे. पण दाजींना आजारी पडल्यामुळं मग असं वातावरण खराब आहे आणि त्याच्यामुळं नको जायला म्हणून थोडंसं थांबवलेलं आहे. मी अजिबात खोटं बोलत नाही. तुमच्याशी बापूंचं लग्न 100% नाही, 101% मी शेअर करणार आहे, म्हणजे करणार आहे. त्यात एकही शब्द खोटा नाही आहे. पण थोडंसं काहीतरी प्रॉब्लेम येतात आहे, त्याच्यामुळं हे होतं आहे. आणि एका ताईची कमेंट होती की तुमचं गोल्ड कलेक्शन दाखवा, तर ते नाही दाखवू शकत. हे सोशल मीडिया आहे, आपली पण सेफ्टी असावी. प्रत्येकाला एक पर्सनल आयुष्य असतं. जे काही दिसत आहे तीच माझं गोल्ड कलेक्शन आहे. तुमचं गाव कुठलं आहे? तर माझं गाव पुणे जिल्ह्यामध्येच केडगाव म्हणून माझं गाव आहे. म्हणजे बऱ्याचशा अशा काही कमेंट आहे की ज्याचं उत्तर मला व्हिडिओच्या माध्यमातून नाही देत आहेत, तर मी कमेंट थ्रू देत असते.
तर चला आता स्वयंपाक करून घेते. तर मस्तपैकी इथं आपला चहा रेडी झालेला आहे, छानसा उकळून दिलेला आहे. चहा जास्त उकळून दिला की खूप छान लागते त्याची टेस्ट, म्हणून मी बराच वेळ उकळून देत असते. आणि इथे मी मळत आहे गव्हाची कणिक, जे की चपात्या करायच्या डब्यासाठी मला ओमला. आणि खूप जणांच्या कमेंट आहे बापूंचं लग्न. आणि इथे चाललेलं आहे ट्रीटमेंट. सकाळी सकाळी ड्रॅगन फ्रूट खायचं चाललेलं आहे, कारण केवी पण खाल्ली. केवी खाल्ली का? तिथं केवी खाल्ली.
असते गुलाबी.
हे गुलाबी का? आणि हे महाशय गेले होते बाहेर, मोबाईल बघत होते, म्हणून सकाळी सकाळी सत्कार केलेला आहे पप्पांनी त्यांचा. खा ना.
अरे छान लागतोय.
घे.
ऍपल सारखं.
हे बापाचं प्रेम घे बाबा, पप्पाचं प्रेम आहे तुमच्यावर तेवढं.
हे खूप गोड लागतंय इकडं.
तो का ताई पण खाती. आणि नाश्त्याला सकाळी अंडे वगैरे देते, आता थंडीचे दिवस आहेत तर त्याच्यामुळे देते त्यांना अंडे वगैरे उकडून.
मम्मी.
खा थोडंच, तुला काय खायचंय ते खा, बाकीचं ठेवून दे.
खूप छान लागतं.
हे नाही का लागत आहे?
नाही, गावरानी आहे मम्मी ओमला तेल.
बघा एवढी सेवा करावं लागते, पण शाळेत जाऊच तर पण ह्याच्या लक्षात राहत नाही. आणि गेट उघडायचं हिला. लय खोडे काका, पावडर वगैरे काय नाही लावायचं.
वन फोटो काढायचा आहे.
पळाला. तर बापूंचं लग्न लवकरच करणार आहे, पण काही ना काही अडचणी येतात आहे, त्याच्यामुळं थोडंसं पुढं ढकललेलं आहे. आणि मी एकही शब्द खोटा बोलत नाही, 101% तुमच्याशी बापूंचं लग्न शेअर करणार आहे. कारण कितीही दिवस म्हणजे की नाही का, कितीही दिवस आपण सांभाळलं तरी त्यांना त्यांच्या घराची ओढ आहे. तर आपण तो आम्ही जो निर्णय घेतलेला आहे त्यांच्या आईवडिलांनी, बापूंच्या आईवडिलांनी म्हणजेच माझ्या आजं सासरा आणि सासू यांनी. तर दाजींची तब्येत खराब होती, त्याच्यामुळं आपण थोडंसं पोस्टपोन केलेलं आहे. काही गोष्टी अडचणी येते ते आपल्याला. आणि बऱ्यापैकी मध्यंतरी मी दाखवलं होतं तुम्हाला की पटापटी झालेली आहे, जायचं आहे आपल्याला, पण अडचणी अभावी. आणि भरपूर ताईच्या कमेंट खूप छान वाटतंय, खूप भारी वाटतंय की तुम्ही खूप भारी कमेंट करताय. मला कधी कधी वेळ मिळत नाही तुमच्या कमेंटला लवकरात लवकर रिप्लाय द्यायला, पण मी रिप्लाय देण्याचा नेहमी प्रयत्न करत असते, कारण माझा तसा स्वभावच नाही आहे की इग्नोर करणं किंवा टाळाटाळ करणं काही गोष्टींना मला आवडतं. आणि तुम्ही तुमच्या वेळात वेळ काढून माझ्यासाठी एवढी छान कमेंट करता पॉझिटिव्हली, मला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी खूप छान प्रेरणा मिळते. तर चला मग आता स्वयंपाक करून घेते, कारण ओमला डब्बा वगैरे द्यायचा आहे मला. कणिक वगैरे मळून घेतलेली आहे गव्हाची, चहा वगैरे झालेला आहे, मुलांना नाश्त्याला दिलेला आहे. तर चला मग.
चपात्या वगैरे झाल्या आणि म्हटलं बटाटा ओमला आवडतो म्हणून बटाट्याच्या तव्यामध्ये शिजायला टाकलं आणि झाकण ठेवून कपडे धुवायला गेले. तर बघा गॅसवरती सगळं सांडलेलं आहे, आता ते स्वच्छ करावं लागेल. एक काम आवरायला गेलं की एक काम वाढून बसतंय. तर चला आजपासून माझ्या नव्या कामाला सुरुवात झालेली आहे. तर मी जाणार आहे ओमला डब्बा घेऊन, त्याचा डब्बा शाळेमध्ये देणार आहे. तिथून पुढे मी जाणार आहे ब्लाऊजच्या क्लासेसला. मला ऑलरेडी ब्लाऊज शिवायला येतात, पण आता नवीन नवीन फॅसिलिटीचे ब्लाऊज आलेले आहेत ते वर्कचे वगैरे, तर ती पण शिकायला जाणार आहे. अगोदर नवीन नवीन म्हणजे मी माझे ब्लाऊज स्वतः शिवते, बाकीचे पहिले गिरायकांचे वगैरे शिवायचे, पण आता बाजारला वगैरे जाते त्याच्यामुळे वेळ मिळत नाही म्हणून नाही शिवत शक्यतो गिरायकांचे. तर आता चला परत नवीन एक सुरुवात करूया. तर दाजींना म्हटलं मला मी आवरते ओमचा डब्बा वगैरे म्हणजे भरते, ओमला डब्बा देते शाळेमध्ये आणि तिथून पुढे मला दाजी सोडवायला येतील, मी क्लासला जाते. बाकीचे सगळं काम आवरलेत, कपडे वगैरे पण धुतलेले आहेत बाहेर. बघा मी माझे कपडे वगैरे पण धुवून झालेली आहेत. तर चला आता पटकन आवरून घेते. तर चला मी तुम्हाला म्हटलं होतं मला क्लासला जायचंय, पण सगळा पचकाच झाला. नकटीच्या लग्नाला बारा विघ्न पाठीमागं. मग त्या ताईंना म्हटलं होतं मी आज क्लासला येते, तर त्या म्हटल्या मला माझ्या मम्मीकडे जायचंय, तुम्ही उद्या या. उद्या या म्हटलं की ते कॅन्सल कॅन्सल होत चालतंय. आता म्हटलं आवरायच्या अगोदर त्यांना एक कॉल करावा, काय काय आणायचंय ते. तर कॉल केला तर ते मला म्हणल्या ताई आज मला लग्नाला जायचंय, असा विषय झाला. तर मला तर काय योग्य वेळेचे नाही, मुहूर्त काय लागा नाही. तर चला जाऊ दे आता या गोष्टी. मी ओमला डब्बी टिफिन देऊन आले आणि दाजी खातात तिथं ॲपल.
ॲपल खातो या ॲपल खायला.
तर होते दाजी रिकवर, दाजींना वाटतंय बरं जरासं.
हम्म.
तर खूप ताई छान कमेंट करतात का तुमच्यासाठी. थोडासा ताप आहे का, उन्हात बसले ते.
हम्म.
तर दाजी सकाळचं उन्हात बसले होते आणि तुमच्या दाजीला नाही त्रास देत.
उन्हात बसलोय.
आणि अविनाश दादाची कमेंट आहे की दाजींना आराम करू द्या पूनम ताई, पण अविनाश दादा सगळं आपलं धंद्या पाण्यावर डिपेंड आहे, धंदा सोडून चालणार नाही. तुमच्या दाजींना अजिबात तकलीफ दिली नाही. काल त्यांना फक्त गाडी चालवली, फक्त त्यांनी मला तिथं सोडवलं आणि ते माझ्या शेजारीच अगदी बसले.
हम्म.
त्यांनी एक सुद्धा गिराईक केलं नाही. केलं का हो?
नाही.
तुम्ही बोलत जा थोडंसं, त्यांना काय वाटतं पूनम ताई आगाव आहे असं त्यांचा गैरसमज नको व्हायला.
नाही केलं. नाही.
आणि आज सुद्धा मी त्यांना एक सुद्धा गिराईक करून देणार नाही. त्यांना गाडीतच मी काल पण म्हटलं गाडीत जाऊन झोपा, मग त्यांना अजिबात मी त्रास देत नाही. फक्त मला थोडंसं समजून घ्या की आपली गाडी चालवायला कुणी नसल्यामुळं दुसरा माणूस, त्याच्यामुळं मी दाजींना नेते.
आज गाडीतच झोपणार.
मला पण काळजी आहे तुमच्या दाजींची, जशी तुम्हाला आहे तशी मला पण आहे.
हम्म.
मी असं स्पष्ट बोलते, राग नका मानू, नाही तर म्हणतात मी कमेंट केली म्हणून पूनमताई बोलल्या, तसं काही नाही. तुमच्या पूनमताईला तुम्हीच समजून घेणार नाही तर कोण समजून घेणार आहे का नाही.
हम्म.
तर चला आता ओमला टिफिन देऊन येते. माझं सगळं काही मला योग्य मुहूर्त लागतच नाही, तर चला जाऊ द्या.
सगळं लय फास्ट काम आवरलं होतं, आज पटपट आवरलं होतं. तर राहू दे, किचनवरची भांडी वगैरे घासून घेते. ते बटाट्याची भाजी करताना किचनवरती गॅसवरती जरा सांडलंय, ते स्वच्छ करते. आणि बघा, मी तर ओमचा डब्बासुद्धा भरला होता, कारण मला आवरून जायचं होतं, पण त्या ताईंनी सगळं मला मूड ऑफ करून टाकला माझा. तर चला जाऊ द्या, हा व्हिडिओ इथंच थांबवते. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. सगळ्यांना बाय बाय.